श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
बैलगाडीचे चाक अंगावरून जाऊन अरुण चंदर माने वय अठ्ठावीस वर्ष राहणार बिरनाळ तालुका जत याचा मंगळवारी सायंकाळी अपघात झाल्याची घटना घडली. माने कुटुंब हे व्यवसायाने शेती करत होते. मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास शेतातून मक्याची वाळलेली वैरण बैलगाडीतून भरून घरी घेऊन जात असताना अचानक बैलगाडीवरून तोल जाऊन खाली पडल्याने बैलगाडीचे चाक छातीवरून जाऊन जागीच मृत्यू झाल्याची माहिती गावातील नागरिकांकडून मिळाली आहे. रात्री साडेदहा अकराच्या सुमारास जत ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी मृतदेहाला नेण्यात आले. अरुण याचा आज मंगळवारी वाढदिवस होता. वाढदिवसादिवशीच मयत झाल्याने परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि दोन लहान मुली असा त्यांचा परिवार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.